सोलापूरमध्ये दोन सेक्शन आहेत उड्डाण पुलाचे आणि ते जुना पुणा नाका ते पत्रकार भवनपर्यंत आहे आणि बोरामणी नाका आणि मोरारका बंगला असं हा एक आहे. पहिल्या सेक्शनचे जे काही लँड ॲक्विजिशन आहे ते आज रोजी 90% अवॉर्ड्स आम्ही डिक्लेअर केलेले आहेत. पहिल्या सेक्शनचं एस्टिमेटेड कॉस्ट आहे लँड ॲक्विजिशनची 90 कोटी रुपये आणि उर्वरित जी आहे 65 कोटी साधारणपणे ही सेकंड फेजला लागणार आहे, सेकंड सेक्शनला. तर पहिल्या सेक्शनमधल्या 90% अवॉर्ड्स आम्ही डिक्लेअर केलेले आहेत आणि दुसऱ्या सेक्शनमधल्या आणि पहिल्या सेक्शनमधल्याही जे काही शासकीय जागा, वेगवेगळ्या शासकीय विभागांच्या जागा आहेत, रेव्हेन्यू आणि इतर सगळ्या, त्यांचेही आम्ही पत्र ऑलरेडी त्या त्या विभागांना पाठवून दिलेले आहेत. आणि मी एक शासनाची GR आणि परिपत्रकं आहेत की ॲडव्हान्स पझेशन देतात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तर त्या लेवलवरती पण आम्ही काम करतो आहोत. याशिवाय एक उर्वरित जो निधी आहे 59 पॉईंट काही कोटींचा, तर तो आम्ही शासनाकडं सुवर्णजयंती नगरोत्थान योजनेमधून ऑलरेडी मागितलेला आहे.